तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या Kedar Sutar Vlogs या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज जेवायला आलेलो आहे एक गाव पछाडलेलं हॉटेल सोंगाड्या इथे. मित्रांनो, मी इथं जेवायला यायचं कारण की या सोंगाड्या हॉटेलचे जे मालक आहेत rahul Mane, यांचं इंस्टाग्रामला पेज आहे. त्या पेजवरून मी रील्स वगैरे बघितलेलो, त्यामुळे एक दिवस या ठिकाणी येऊन जेवून जायचं असं ठरवलेलो आणि आज मी त्या जेवायला आलेलो आहे. आपण इथे बघू शकता या हॉटेलच्या परिसरात मिक्की माऊस आणि लहान मुलांसाठी प्ले एरिया वगैरे त्यांनी इथे बनवून दिलेला आहे. या हॉटेलचे खास वैशिष्ट्य म्हणजे मराठी सिनेमा आहे पछाडलेला, त्यावरती आधारित त्यांनी या हॉटेलची प्रतिकृती साकारलेली आहे. आपण इथे बघू शकता हे वृंदावन म्हणून एक बोर्ड आहे. इथे एक गाई आणि त्याचं पिल्लू आहे. या हॉटेलचे जे मालक आहेत rahul Mane, त्यांचं या गाई आणि त्यांच्या पिल्लाविषयी जे प्रेम आहे यातून आपल्याला दिसून येईल. ते गाईच्या पिल्लूला बघून मला पण राहवलं नाही, त्यामुळे त्या पिल्लूच्या डोक्यावर मी पण जरा हात फिरवून घेतलो. तर मित्रांनो, इथे आपण बघू शकता कराओके म्युझिकचा शो देखील इथे चालू आहे आणि इथे जो शो चालू आहे तिथे वर बोर्ड लिहिलेला आहे, आपण बघू शकता दुर्गा मावशीचे घर. ते पि-, पछाडलेला जो, अ, सिनेमा आहे त्यामध्ये सेम टू सेम असेच त्यांनी दाखवलेलं आहे. तर आपण इथे बघू शकता इथे कुणाचा तरी बर्थडे आहे, त्यामुळे बर्थडे सेलिब्रेशनचे डेकोरेशनची वगैरे तयारी चालू आहे. मित्रांनो, या हॉटेलचा ॲम्बियन्स अगदी जबरदस्त आहे. आपण बघू शकता इथे त्यांनी इंटेरियर आणि एक्सटेरियर कसं त्यांनी तयार केलेलं आहे ते, आणि ते वासुदेवाची प्रतिकृ-, कृती पण त्यांनी साकारलेली आहे. इथे बैलगाड्याची पण प्रतिकृती साकारलेली आहे. यावरून आपल्याला कळून येईल की राहुल दादांचं बैलावरचे देखील प्रेम किती आहे ते. आता आपण जे बघत आहात ते या हॉटेलचे मेन शेफ आहेत, शेफ रामदास यांचे लाईव्ह स्टुडिओ किचन आहे. इथे बघा हा मोकळा बैलगाडा देखील आहे आणि आता सध्या इथे अजून जेवण तयार व्हायचं आहे. सात वाजता इथे जेवण तयार होतं आणि तोपर्यंत इथे आलेले सर्व कस्टमर वगैरे फोटो सेशन वगैरे करून घेत आहेत. आता आपण जे बघत आहात ते पछाडलेला सिनेमामधील जो इनामदारचा वाडा आहे त्या पद्धतीने त्यांनी इथे ही प्रतिकृती साकारलेली आहे. आता आपण जे बघत आहात ते पाळणाघर आहे.
तर मित्रांनो, या हॉटेलचं लुक त्यांनी असं केलेलं आहे की गावाकडची जशी घरे असतात त्याच पद्धतीनं यांनी या हॉटेलचं एक्सटेरियर आणि इंटेरियर लुक केलेलं आहे. तसंच या हॉटेलचे पेंटिंग आणि डिझायनिंग वगैरे चित्र वगैरे काढलेले आहेत, ते अतिशय खूप म्हणजे छान पद्धतीने काढलेले आहेत. मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे मला ते खूप आवडलेलं आहे. आणि तसेच इथे जे बैलांची प्रतिकृती आणि वासुदेव वगैरे जे प्रतिकृती आहेत त्यांचं देखील पेंटिंग त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण इथे बघत आहात, इथे लक्ष्मीकांत बेर्डे मामा आणि अशोक सराफ मामा अशा दोन पद्धतीचे हॉल आहेत. तिथे त्यांनी जेवणाची व्यवस्था वगैरे केलेली आहे. म्हणजे आत टेबल आणि खुर्ची वगैरे घातलेली आहेत आणि इथे स्वतः राहुल दादा म्हणजे वेटर लोकांना सूचना वगैरे देत आहेत. आपण इथे बघू शकता. हा जो हॉल आहे तो अशोक सराफ मामा या नावाने त्यांनी हे तयार केलेला आहे. तर मित्रांनो, आता या हॉटेलचं एक्सटेरियर कसं आहे ते आपण बघून घेतलेलं आहे. आता आपण जेवणाची ऑर्डर देऊया. तोपर्यंत मी तुम्हाला आतील डायनिंगची म्हणजे बसण्याची व्यवस्था वगैरे कशी आहे ती तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथे जेवणाची व्यवस्था अतिशय सुटसुटीत पद्धतीने केलेली आहे. म्हणजे एका टेबलला एक दोन वेटर तरी इथे असतातच. करेक्ट आम्ही सात वाजता ऑर्डर देऊन जेवायला बसलो. एक पाच ते दहा मिनिटामध्ये आमची ऑर्डर आली. आम्ही जेवणासाठी लवकरच गेलेलो, त्यामुळे आम्हाला जेवण लवकर मिळालं. थोडा जरी उशीर करत असतो तर आम्हाला थोडा वेळ थांबायला लागत असतं. आता आपण जे बघत आहात ते स्वयंपाकघर आहे. म्हणजे हॉटेलचं जेवण वगैरे तयार करतात ते त्या स्वयंपाकघरमध्ये केलं जातं. आत्ता आमचं जेवण झालेलं आहे मित्रांनो. इथलं जेवण मित्रांनो एकदम कडक जेवण आहे, एकदम विशेष टॉप क्वालिटीचं आहे. मित्रांनो, इथलं जेवण खूप छान आहे. आम्ही जवळपास एक सत्तर किलोमीटर गावाहून इकडे जे खास जेवणासाठी आलेलो, ते आलेल्याचं काहीतरी सार्थक झालं असं मला तरी वाटते. तर मित्रांनो, या हॉटेलचे खास वैशिष्ट्य म्हणजे या हॉटेलमध्ये एकदा जेवायला बसले की जास्त वेळ बसायला लागत नाही. म्हणजेच ऑर्डर म्हणजे आपल्याला काय पाहिजे असेल तर लगेच वेटर लोक इथे येतात. आणि या हॉटेलचे जे मालक आहेत rahul Mane, ते स्वतः सुद्धा जातीने लक्ष घालून कस्टमरांना काय पाहिजे आणि काय नको ते सर्व विचारून घेतात. आणि आज रविवार असल्यामुळे तर या हॉटेलमध्ये भरपूर गर्दी होती. तसेच राहुल दादांच्याबरोबर फोटो काढायला पण कस्टमर खूप गर्दी करत होते. तर मित्रांनो, हॉटेल सोंगाड्या म्हणजे टॉप क्वालिटीचं जेवण आणि टॉप क्वालिटीचं ॲम्बियन्स. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.